नमस्कार, मी नेहा, deshonnati न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. केंद्रीय सरकार मंत्री अमित शहा यांनी दावा केला की शेतकऱ्यांना हमीभावाने खरेदीची शाश्वती दिल्यानंतर भारताला दोन हजार सत्तावीस नंतर एक किलोही डाळ आयात करावी लागणार नाही. म्हणजेच शेतकरी उत्पादन वाढवतील. पण अमित शहा यांच्या या दाव्यानंतर तूर उत्पादकांना दोन हजार सोळा ते सतरा मधील घटना आठवली. त्यावेळी पंतप्रधान मोदी यांनी शेतकऱ्यांना असेच आवाहन केले होते, पण उत्पादन वाढवल्यावर मात्र शेतकऱ्यांच्या हातावर तुरी दिल्या होत्या. त्यात सर्वाधिक होरपळ झाली होती ती महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची. आता जे काही घडतंय अगदी तसंच त्यावेळी घडत होतं. दोन हजार पंधरा ते सोळा साली उत्पादन घटल्याने तुरीचे भाव दहा ते चौदा हजार रुपयांवर पोहोचले होते. यंदाही असंच काही घडले आहे. त्यावेळी भाव कमी करण्यासाठी सरकारने शेतकऱ्यांना उत्पादन वाढवण्याचे आवाहन केले होते. हमीभावाने तूर खरेदीसह बोनसही देण्याची घोषणा केली होती. याला प्रतिसाद देत शेतकऱ्यांनी तूर जास्त लावली आणि विक्रमी उत्पादन झाले. पण प्रत्यक्ष सरकारने शब्द दिला त्याप्रमाणे खरेदी केलीच नाही. खरेदी केंद्राबाहेर शेतकरी पंधरा पंधरा दिवस तूर विक्रीसाठी वाट पाहत थांबले होते. शेवटी शेतकऱ्यांना तीन हजाराने तूर विकावी लागली होती. आताही तसंच घडतंय. दोन हजार बावीस ते तेवीस मध्ये उत्पादन घटल्याने भाव अगदी दोन हजार पंधरा ते सोळाच्या पातळीवर पोहोचले होते. विशेष म्हणजे सलग दुसऱ्या वर्षी म्हणजेच यंदाही उत्पादन कमी राहणार आहे, कारण आहे दुष्काळ. म्हणजेच सलग दुसऱ्या वर्षी तुरीचे भाव वाढणार हे निश्चित होते. खाद्यतेलाप्रमाणे भरमसाठ आयात करून तुरीचे भाव कमी करणं हे शक्य नाही, याचा अनुभव सरकारला आला. त्यामुळे हा सगळा घाट घातला जात आहे. ई समृद्धी पोर्टलच्या उद्घाटन कार्यक्रमात अमित शहा यांनी शेतकऱ्यांना उत्पादन देण्याआधी सरकारला तूर विक्रीसाठी नोंदणी करू शकता असेही सांगितले. तसेच खुल्या बाजारात जास्त भाव असतील तर शेतकरी खुल्या बाजारातही विकू शकतात अशी सोय केली. पण खरा प्रश्न आहे की शेतकऱ्यांचा माल येईल तेव्हा सरकार खुल्या बाजारातील भाव हमी भावापेक्षा जास्त राहू देतील का, असा प्रश्न पडण्याचे कारणही सरकारचेच धोरण आहे. तूर, हरभरा, गहू, तांदूळ या महत्त्वाच्या पिकांचे भाव शेतकऱ्यांचा माल बाजारात येईपर्यंत हमीभावाच्या पातळीवर आणण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. कारण खुल्या बाजारातील भाव हमीभावापेक्षा जास्त राहिले तर शेतकरी सरकारला माल देणार नाही. तुरीचे भाव बारा हजारावरून सात हजार रुपयावर आले. हरभरा सहा हजारावरून चार हजार रुपयावर आला. गहू तीन हजारावरून दोन हजार रुपयावर आणला. इतरही शेतीमालाचे तेच आहे. विशेष म्हणजे हा भाव कमी करण्यासाठी सरकारने हमीभावाने खरेदी केलेलाच मालाचा वापर केला. म्हणजेच सरकार हमीभावाने माल खरेदी करून तोच माल नंतर त्या मालाचे भाव कमी करण्यासाठी वापरणार आहे हे स्पष्ट आहे. म्हणजेच शेतकऱ्यांना केवळ हमीभाव मिळावा, त्यापेक्षा जास्त भाव मिळणार नाही याचीच सोय सरकार करणार असे दिसते.
ठळक घडामोडींसाठी deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.